नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. karanji कशी बनवायची हे इथे आपण बघणार आहोत. त्यासाठी 2 वाटी मैदा, 2 चम्मच रवा, मीठ टाकून चाळणीने पीठ चाळून घेतलं आहे. तुपाचं कडक मोहन टाकून पिठामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आहे. इथे आपली मूठ छान तयार झाली आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं व 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. 10 मिनिटे इथे आपले झाले आहे. मिक्सरच्या भांड्यातून पीठ बारीक करून पीठ छान असं मळून घ्यायचं. इथे 3 चम्मच तूप, 3 चम्मच कॉर्नफ्लोअर घेऊन साठा तयार केला आहे. पिठाचा गोळा घेऊन चपाती लाटून घ्यायची आहे. त्याच्यावरती साठा लावून मैदा भुरभुरून गोल असा रोल करून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत व इथे आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरीवरती सारण टाकून कॉटनच्या साहाय्याने दूध किंवा पाणी लावून दुसरी बाजू बंद करून घ्यायची आहे. इथे छान अशा आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. तूप किंवा तेल घेऊन मंद आचेवरती खरपूस भाजसपर्यंत इथे आपण karanji फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.